नमस्कार मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र झालेल्या या महिलांच्या खात्यामध्ये 4,500 रुपये जमा करण्यात येतील, अशा प्रकारची माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी काल झालेल्या धुळे येथील महिला सक्षमीकरण मेळाव्यामध्ये माहिती दिलेली आहे. तर मित्र हो, कोणत्या पात्र महिलांच्या खात्यामध्ये 4,500 रुपये जमा करण्यात येणार आहेत, तर या संदर्भातील मित्र हो चला थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, काल धुळे येथे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांचा महिला सक्षमीकरण मेळावा पार पडलेला आहे आणि या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहेत, त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. येत्या 17 ऑगस्ट रोजी महिलांच्या बँक खात्यात जुलै व ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे हप्ते वितरित करण्यात येतील. यानंतर अर्ज करणाऱ्या महिलांना एकाच वेळी 3 महिन्यांचे 4,500 रुपये दिले जाणार आहेत, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धुळे येथे महिला सक्षमीकरण मेळाव्यात महिला भगिनींना आश्वासित केले. तर मित्र हो, कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहेत या संदर्भात देखील माहिती आपण या ठिकाणी पाहू शकता. तर मित्र हो, या योजनेचा राज्यस्तरीय कार्यक्रम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत 17 ऑगस्ट 2024 रोजी पुणे येथे होणार असून त्यांच्या हस्ते ज्या महिलांचे अर्ज दिनांक 14 ऑगस्ट 2024 अखेरपर्यंत, लक्षात घ्या, ज्यांचा अर्ज 14 ऑगस्ट 2024 अखेरपर्यंत मंजूर होऊन शासनास सादर झाले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग होतील. तर मित्र हो, अशा प्रकारे ज्या महिलांचे अर्ज 14 ऑगस्ट 2024 अखेरपर्यंत शासनास सादर होतील, ज्या महिलांचे अर्ज 14 ऑगस्ट 2024 पर्यंत अप्रूव्हल होतील, मंजूर होतील, अशा महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये 17 ऑगस्ट 2024 रोजी जमा करण्यात येणार आहेत. आणि ज्या महिलांचे अर्ज 14 ऑगस्ट 2024 नंतर शासनास सादर होतील किंवा 14 ऑगस्ट 2024 नंतर ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्हल होतील अशा महिलांच्या खात्यामध्ये जुलै, ऑगस्ट व सप्टेंबरचे एकूण 4,500 रुपये 3 महिन्याचे जमा करण्यात येणार आहेत, अशा प्रकारची माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे आपल्या लक्षात आलेले असेल की कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहेत आणि कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये 4,500 रुपये जमा होणार आहेत. तर या संदर्भातील ही होती महत्त्वाची अशी अपडेट, महत्त्वाची अशी माहिती. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. पुढील नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.